अनुदानित माध्यमिक आश्रमशाळा खडकी बुद्रुक येथे 79वा स्वातंत्र्य दिन आदिवासी उन्नती सेवा मंडळाचे उपाध्यक्ष CB Bhangare, संचालक गणपतराव भांगरे, ग्रामस्थ विठ्ठल भांगरे, देवराम साबळे, भास्कर गोडे, भिवा कोंडावळे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढून ढोल ताशांच्या सुमधुर स्वरात स्वातंत्र्याचा जयघोष करत खडकी गावचा परिसर देशभक्तीपर घोषणांनी दणाणून टाकला. उत्कृष्ट कवायतीची परेड विद्यार्थ्यांनी सादर केली. ब्रिटिश सरकारच्या गुलामगिरीच्या शासनव्यवस्थेच्या पारतंत्र्यातून भारत स्वातंत्र्य झाला, याचा आनंदोत्सव विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम, देशभक्तीपर भाषणे व गीतांच्या माध्यमातून सादरीकरण केले. देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रमाचे उत्कृष्ट सादरीकरण करत यावेळी विद्यार्थ्यांनी पालकांची मने जिंकली. या कार्यक्रमासाठी पालकांनी विद्यार्थ्यांवर बक्षिसांचा वर्षाव केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक CB Takle, अनुमोदन प्राध्यापक रामदास बांबळे, प्रास्ताविक प्राचार्य SN Sadgir sir यांनी केले, तर आभार गणेश मैड सर यांनी मानले. CSK न्यूजसाठी संदीप कोटकर, अकोले.